गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी आमदार म्हणून विधानसभेत दाखल होताच या मतदारसंघातील अनेक महत्त्वपूर्ण प्रश्नाकडे शासनाचं लक्ष वेधण्यास सुरुवात केली आहे. निवडणुकीपूर्वी माढा येथे आयोजित करण्यात आलेल्या कृषी महोत्सवावेळी प्रकट मुलाखतीतून बोलताना त्यांनी टेंभुर्णी परिसरात देशातील सर्वाधिक केळी जगभरात निर्यात केली जाते, त्यामुळे या ठिकाणी ड्रायपोर्ट व्हावे यासाठी पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही दिली आहे. तर विविध प्रचार सभांमधून देखील ते ही बाब अधोरेखित करताना दिसून येत होते. आता या मतदारसंघाचा आमदार म्हणून अभिजित पाटील यांनी गुरुवारी सायंकाळी विधानसभेत टेंभुर्णी परिसरातील संशोधन केंद्राचा हा प्रश्न उपस्थित केला आहे. भारतातून विदेशात 24,000 कंटेनर निर्यात होत असताना यापैकी माढा व टेंभुर्णी भागातून 12,000 कंटेनर म्हणजे जवळपास एकूण निर्यातीच्या निम्मी केळी निर्यात एक्सपोर्ट होत असते. 21,219 हेक्टर केळीची लागवड मतदारसंघामध्ये होत आहे. तर या भागात केळी संशोधन केंद्र व्हावं आणि कृषी विद्यापीठ व्हावे अशी मागणी विधानसभेत केली आहे.
बाब क्रमांक 43 मध्ये कृषी विद्यापीठाचा साहेब, माझ्या मतदारसंघामध्ये देशामध्ये 24,000 कंटेनर केळी एक्सपोर्ट होती, त्यातली 12,000 कंटेनर माझ्या माढा आणि टेंभुर्णी भागात नव्हती. 21,219 हेक्टर केळी लागवड आहे, तर केळी संशोधन केंद्र माझ्या इथं व्हावं आणि त्यासाठी तरतूद व्हावी. उजनी धरण हे Maharashtra तलं सगळ्यात मोठं धरण आहे आणि तिथं मत्स्य व्यवसाय मोठा होतो. भुई समाजासाठी मार्केट आणि मत्स्य बीज त्या ठिकाणी सोडण्यात यावं. याचबरोबर दुग्ध व्यवसायामध्ये दादांनी आता 5 रुपये ते 7 रुपये अनुदान दिलंय, परंतु ते 10 रुपये अनुदान करावं असं सर्वांची शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यासाठी मत्स्य व्यवसायामध्ये साहेब माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आष्टी शेजारचा आहे, त्या आष्टी तलावावरती तिथल्या काही लोकांना मासेमारी करू दिली जात नाही आणि तो विषय देखील ठिबक सिंचन योजनेसाठी राज्यातील 1,77,000 शेतकऱ्याचे 700 कोटी रुपये.
श्री शंकर जगताप.
साहेब, माझ्या उद्योगमध्ये साहेब माझ्या MIDCचा प्रश्न मेंढापूर मतदारसंघ, माझ्या मतदारसंघातील मेंढापूर येथे MIDC व्हावे व मोडलिंब येथे आमची अधिसूचना निघाली आहे, परंतु त्या ठिकाणी 32(1) व 32(2) व्हावं. माझ्या मतदारसंघात साहेब ऊर्जा सीना माढा उपसा सिंचन योजना सुरू आहे, त्याच्या लाईट बिलाचा त्या ठिकाणी प्रश्न येतोय. तर कॅनलवरती 70 किलोमीटर कॅनलवरती जर त्या ठिकाणी आपल्याला सौर ऊर्जा पंप, सौर सोलार पॅनल टाकले तर त्यातून लाईटचा प्रश्न मिटेल. तुळशी मोडलिंब या भागात 5 MVचा ट्रान्सफॉर्मर नसल्यामुळं त्या ठिकाणी गेले एक महिना झालं लाईट त्या ठिकाणी येत नाही. माढा आणि पंढरपूरसाठी पंढरपूरला 400 kV आणि माढ्यासाठी 220 kVचं त्या ठिकाणी सबस्टेशन व्हावं तरच ह्या लाईटचा प्रश्न मार्गी लागेल. आणि या माध्यमातून साहेब आमच्या टेंभुर्णी आणि या भागातल्या शेतकऱ्याला यातून दिलासा मिळेल. मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.